आता ओबीसी आरक्षणाचा जायचा मार्ग मोकळा केला त्याचे पुरे लॉक तोडले का कोणी मी लॉक टाकले होते त्याला तिथून पुढे त्यांना पोट जाती उपजाती आरक्षणात घालायच्याच नव्हत्या आता दोन हजार बाराची अधिसूचना काढली आपण खालची ओळ वाचा एकदा हे ज्ञानी लोक आहेत ना त्यांच्या लक्षात देईल एकदा अधिसूचनाची तसंच प्रत्येक वर्षी दोन वर्षाला चार वर्षात त्यांनी जाती घातल्या त्यावेळेस कायद्यात बदल केला आणि प्रत्येक वेळेस जशी आपले खाती वळे तसे प्रत्येक वेळेस त्यांनी कुठदार घातली वळ घातलेली सगळे खाती वळे आज पासून या कायद्याला दोन हजार बाराचा कायदा न म्हणतात याला आज पासून दोन हजार तीन चा कायदा असे म्हणावे तूच <laughs> त्या माघ राहायला म्हणणाऱ्याला माघारी आल्या म्हणणारी मा जे कुठं साठी दे सात झाले तिथे कळतंय का काय केलंय मराठी जाऊन

मी डायरेक्ट मदत सुखला मराठ्याला माहिती त्या तेव्हा मराठीत आहे मी सगळं समजून घेतलंय मराठा समजून घेतलाय सगळा आधी समाज समाज समजून घेतला समाजाने आधी मला समजून घेत हे सत्य ही भाषा दहा पंधरा वर्षापूर्वी आधी होती

कपऱ्या चालायच्या त्याला हटेत चालायचे त्याला किराणा दुकान चालवायचे त्याला कुटुंबाचा फूट भरायचे समाज बेमोठा करायचा आंदोलन करायचे तेव्हा हमाल भीमंत तालुका जवळपास किल्ला दिवस सांगलीचा आहे सकाळ घेऊन फिरतोय काही गरज नाही त्यांना सत्तावीस बैठक जे एका दिवस अजा उडाल्या पण अखेर बायटाचा घेऊन मुखर इतके मराठी आली त्यांनी सांगितलं आम्ही गावा लावतो चार चार पाच पाच गाड्या लावल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या सांगली जिल्ह्यात सगळ्या जिल्ह्यामध्ये पण मी त्याला बदलून दिला आणखी म्हणजे एक घर एक गाडी का आता त्यांचा प्लॅन पुन्हा बाजार पश्चिम महाराष्ट्रातून किमान वीस लाखापेक्षा जास्त गाड्या निघणार मराठी तुटून पडले ते फटनला आलो फटनला पण तीच परिस्थिती पुण्यात नाही तीन दिवसात कमीत कमी बेचाळीस हजार लोकांना भेटलो तीन दिवसात

राज्याच्या दर्शन ने का कारण अगोदर समाजाला घेऊन द्यायचे एक घर एक गाडी करा तीन काम सांगता निपव तीन कामं सांगतो तो माझ्या एवढे इथं बसलेल्या प्रत्येक माणसाजवळ मोबाईल रोज मोबाईलवर वर पोस्ट टाकायचे चलो मुंबई लाजायचं नाही कुणाला भेटचा समान नाही आपला मोबाईल पोस्ट टाकायला काय पोस्ट करता की ना तीन वाज आपले पोरवाय पाठ काय बघ तू काय पोस्ट टाकायला दा कल्याण होईल ना सगळ्यांनी आता लगेच मोबाईल ही बैठक संपली की पोस्ट टाका सुरू करायची चलो मुंबई दुसरं काम प्रत्येकाजवळ मोबाईल प्रत्येकाच्या मोबाईल मध्ये एक हजार नंबर आहे पाचशे मराठीचे नंबर असते सगळ्याला फोन लावायचा मुंबईत चल एका सोडायचं नाही म्हणायचं नाही होंबर म्हणतात येईल नाही तर येईल आपलं आपण काम करा घरात बसून काम होत नाही त्याला फिरायचं भे वाटत डोळ्यावर येईल बो नाराज होते बो घरात बसून फोन लावू शकतो ना मुंबईत चल प्रत्येकाजवळ पाच मास आहे तुम्हाला आवाज येतो सगळ्याला प्रत्येकाजवळ पाच मास आहे सासू सास मि

इथंच पाच पन्नास फोन आहे येत येईन नाही ते तुझे रेस्ट सकाळी घरी फोन करून तुम्हाला सांगा तू पाच पोळ तुम्हाला फोन करू मी मुंबईला तुम्हाला शंभर फोन आले जातात किती सोपी प्रक्रिया आहे मुंबई म्हातात आणि एक घर ये गाडी म्हणजे काय इतक्या गाड्या आहेत का नाही प्रत्येकाच्या घरात मोठं सायकल त्यात जिपा त्यात सगळं काढा मुंबईला फक्त एक सांगितलं मला लावायला मी एकदा मुंबईला बसलो मी सगळं काम आलं आहे आरक्षण आणि जबाबदारी बाई आता मी मुंबई कायम संपवायचा कारण त्याच्यानंतर मला शेतीचा विषय घ्यायचा भावपस्ता वर्षाची लढाई एका वर्षाचे पिढी आरक्षणाची एकाच वर्षात रोज पोर लढव तू त्या लढाई दोन चारकडे वाटलो होतो

प्रत्येकाने मोटरसायकल सुरू करायची मुंबई कुणाची वाट बघायची नाही बैठका घ्यायला वाट बघायची आपण आपल्या गावात बैठका सुरू करून टाकायचं फक्त मोटरसायकल दमन हा आणि जर तुम्हाला मोटरसायकल घेऊन आपण काही करू एवढ्या वेळेची लढायची परिस्थिती परिस्थितीतील तुम्हाला शेवट शब्द सांग माझी जात हारून देऊ नका जात माझी हाता कामा नाही लक्षात ठेवा माझ्या जातीच्या लेकरांचं वाटोळ करायला लागले ते लोक यांचा हसू होऊ देऊ नका आपल्यासाठी जात आणि जातीचे लेकर महत्वाचे माझी जर जात हरली तर तुम्हाला काय किंमत राहणार मी तुम्हाला सांगू नये पण सांगतो मी तुमचा थो थोड्या दिवसाचा पाहुणा मला व्याद नाही मला ना ना नाही सांग मला इतक्या व्याद नाहीत मी कधी मरण कधी नाही माहीत नाही मला माझी जात जिंकू लागला देतो मला जात जिंकू लागला माझ्या जातीला हालून देऊ नका माझ्या जातीचे लेखन मोठे करू लागा मराठ्याच्या डोक्यावर यावेळेस आरक्षण मिळवून बोलालच का <स्तित>